नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, PM किसान योजनेबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. एक नवीन अपडेट आपण या योजनेबद्दल बघणार आहोत. मित्रांनो, आज शुक्रवार 18 जुलै आहे आणि आजच्या दिवशी मित्रांनो काही महत्त्वाचं कार्य इथे होणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या दरम्यान तुम्हाला PM किसान योजनेचा जो 20वा हप्ता आहे हा खात्यात जमा होणार का, तर याबद्दल हे एक नवीन अपडेट आहे. तर या व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघा, यामध्ये आपण पूर्ण माहिती बघणार आहे व आजचा जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये आपला हप्ता वितरित होऊ शकतो का, तर हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर कृपया करून या व्हिडिओला तुम्ही पूर्ण नक्की बघा. बघा मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला या सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच नवीन अपडेट आपण या चॅनलवर आणत असतो. बघा, PM किसानचा जो 20वा हप्ता आहे, बघा PM पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना बघा आतुरतेने हे वाट पाहत आहे. जुलै महिन्याच्या अर्ध्यावर आला असतानाही मित्रांनो बघा आतापर्यंत कोणालाच PM किसान योजनेचा इथे 20वा हप्ता मिळालेला नाही आणि याबाबत कुठलीच अधिकृत घोषणा सुद्धा आलेली नाही. मित्रांनो बघा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना मुंबईवरून आपण थेट हे प्रसारण बघत आहोत. मुंबईवरून ही अपडेट आलेली आहे. या योजनेचा 20व्या हप्त्याची शेतकऱ्यांना आतुरतेने वाट पाहत आहेत. जुलै महिना अर्धावर आला, मात्र याबाबत कुठलीच घोषणा शासनाकडून आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये वर्गामध्ये चिंतेचे वातावरण आहे. मात्र आता सर्वांच्या नजरा 18 जुलै म्हणजेच आजची ही तारीख. मित्रांनो बघा, आज 18 जुलै आहे आणि आजच्या या तारखेत बघा आज एक कार्यक्रम आहे नरेंद्र मोदी यांच्या बिहारमधील मोतीहारी. मित्रांनो, मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं की जे कार्यक्रम घेण्यात येणार आहे बिहारमधील मोतीहार येथे कार्यक्रमाकडे बघा एक त्या कार्यक्रमादरम्यान आपले मोदी साहेब हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो अशी बातमी सर्वीकडे पसरलेली आहे. मित्रांनो, 18 जुलै म्हणजेच आजची ही तारीख, म्हणजे आजच्या तारखेत PM किसानचा 20वा हप्ता हा वितरित केला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो बघा, कुठलीच अधिकृत घोषणा नाही, मात्र आज 18 जुलैला त्या कार्यक्रमादरम्यान 18 जुलै रोजी मोतीराममध्ये एक भव्य जाहीर सभेला संबोधित करणार आहे मोदी साहेब. आणि या कार्यक्रमादरम्यान बघा 7100 कोटी रुपयांचे जे विविध प्रकल्पांची घोषणा यात करण्यात येणार आहे. यामध्ये रस्ते, महामार्ग, IT आणि रेल्वे संबंधित प्रकल्पांचा समावेश आहे. तसेच पंतप्रधान आवास योजना अंतर्गत 40,000 लाभार्थ्यांच्या खात्यात 162 कोटी रुपये हस्ताक्षरित करण्यात येणार आहे. मित्रांनो बघा, या कार्यक्रमादरम्यान इथं आपले बघा जे लाभार्थी आहे इथं तुम्हाला पंतप्रधान आवास योजना झालं किंवा जे रस्ते महामार्ग झालं या सर्वांचं इथे म्हणजे एक उद्घाटन करण्यात येणार आहे. या दरम्यान तुमचे जे आवास योजनेचे पैसे सुद्धा वाटप करण्यात येणार आहे आणि या दरम्यान आपले सुद्धा पैसे इथे वाटप करण्यात येऊ शकते आपले याचे.
PM किसानचे पैसे यात सुद्धा वाटप करण्यात येण्याची इथे शक्यता आहे. तर मित्रांनो बघा, आजची तुम्ही वाट बघायची आहे. आज संध्याकाळपर्यंत मला वाटतं असं की प्रत्येक जणाच्या खात्यात हे पैसे जमा होतील. जर तिथनं बिहारमधून जर पैसे वाटप झाल्यावर आपल्या ज्या खात्यात हे पैसे नक्कीच येणार आहे. आधार कार्ड ज्या खात्याला जोडून आहे त्या खात्याला तुम्हाला चेक करत राहायचं आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ त्या लोकांना पाठवा, आपल्या शेतकरी मित्रांना पाठवा. धन्यवाद.